माझ्या गावामध्ये सर्व प्रकारच्या जयंती साजऱ्या होतात याचा मला अभिमान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते, छत्रपती शिवाजी महाराजांची देखील साजरी होते. मला वाटतं बाबासाहेबांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले यांची देखील जयंती साजरी व्हायला पाहिजे. खरं तर बोलण्यासारखं खूप काही आहे, भरपूर उशीर देखील झालेला आहे. यानंतर माननीय महेशजी मुठाळ सर हे देखील बोलणार आहेत. एक प्रसंग सांगतो की या महाराष्ट्रातील एक ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक शिवाजीराव पाटील ते एका गावामध्ये व्याख्यानासाठी गेले होते. तिथं व्याख्यानासाठी गेल्याच्या नंतर प्राध्यापक शिवाजीराव पाटील हे नाव जरी ऐकलं, ते खूप मोठे व्याख्याते होते, ते नाव जरी ऐकलं तर लाखोची गर्दी असायची. पण ते ज्या गावात गेले होते तिथं जाऊन बघितलं तर तिथं फक्त स्टेजच्या समोर 10 ते 15 माणसं जमलेले होते. त्यांनी संयोजकांना विचारलं, गर्दी का होत नाहीये? ते म्हणले 8चा कार्यक्रम होता, 10ला गेला, 9ला गेला. म्हणले लोक आता येतील. 9:30ला गेला, 10 वाजले, 10:30 वाजले, 11 वाजले, तरी देखील लोक आले नाही. मग संयोजकांनी त्यांना सांगितलं की पाटील साहेब, झालं नेमकं असं की गावात नेमकं व्याख्यानाचा कार्यक्रम आणि तमाशाचा कार्यक्रम एकाच दिवशी आला, त्यामुळे सगळे लोक तमाशाला गेले, इकडे व्याख्यानाला कुणी आलंच नाही. शिवाजीराव पाटील म्हणाले, जाऊ द्या, असं तरी लोकांना विचारांपेक्षा विकार महत्वाचे वाटतात. लोकांना एका महापुरुषांचे विचार ऐकण्यापेक्षा एका नाचणाऱ्या बाईचं नाचकाम जास्त आवडतं. हे या समाजाचं वास्तव आहे. आणि या वास्तवाच्या, या समाजाच्या पतनाच्या काळामध्ये आपण घेतलेली ही भीम जयंती मला वाटतं कमी मोलाची आणि मार्गाची ठरेल. या भीम जयंतीच्या माध्यमातून महेशराव मुठाळ यांच्या व्याख्यानातून किमान एक तरी बाबासाहेबांनी जे शिक्षणाचं कार्य केलं, जे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश जो दिला, त्या शिकण्याच्या हेतून, त्या शिकण्याच्या प्रेरणेनं एक जरी एखादा तरी बिरदेव ढोणे जरी या गावातून जर निर्माण झाला किंवा बिरदेव ढोणे सारख्या शिक्षणाचं महत्व जाणून घेऊन एखाद्या पालकांनी जर